तर या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया जोडले. ताई, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर आपण पाहतोय की ज्या प्रकारचं कृत्य पुण्यात घडलंय, या पुण्याच्या घटनेनं केवळ पुण्यातच नाही तर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. आज सकाळी आज पहाटे दोघांना, दोन आरोपींना स्वारगेट परिसरातून ताब्यात घेण्यात आले. म्हणजे एकंदरीत पाच आरोपी सध्या ताब्यात आहेत. काय आपली पहिली प्रतिक्रिया यावरती?
नाही, ताब्यात घेतलं ते तर अपेक्षितच होतं आणि खरं तर सहा दिवस का लागले असेही प्रश्न मनात येतात. पण मला असं वाटतं आत्ताच्या घटकेला अटक झाली आहे, फाईन. आता पुढचा टप्पा की त्या बाळाला घेऊन जो फरार झाला होता त्या निलेश चव्हाणला देखील त्याच्यावर आत्ताच्या घटकेला मला असं सांगण्यात आलंय की त्याला फक्त शस्त्र बाळगण्याबद्दल आणि धमकी दिल्याबद्दल त्याच्यावर जे आरोप लावले गेलेत ते बेलेबल आहेत. पण किडनॅपिंगचा जो आरोप आहे तो अजून देखील त्याच्यावर लागला नाही. म्हणून आत्ता काही वेळापूर्वी मी सी पी विनय चौबे यांच्याशी बोलले आणि त्यांना विनंती केली की बाबा हा व्यक्ती ज्याच्यावर अनेक आरोप पूर्वीचे देखील आहेत, आत्ताच तुम्ही दाखवलं की त्यांनी त्याच्या बायकोचे इतके विकृत मनोवृत्तीने त्यांनी तिचे व्हिडिओज काढले होते, त्याच्या तिला तिचा छळ झाला, सासरच्यांनी बराचसा छळ केला आणि असे अनेक गुन्हे गुन्हे असताना त्याला आज सगळ्यात अटक झाली नाहीये. तर म्हणून मी विनय चौबेंना विनंती केली की कायदा जर सगळ्यांना समान असेल तर याला आधी त्या प्रकरणात पण का अटक झाली नाही आणि आत्ताच्या घटकेला किडनॅपिंगचा काही चार्ज का लावला गेला नाही? कारण करिश्माच्या सांगण्यावरनं जर त्यांनी ते बाळ इथे तिथे नेलं आणि आज आपण बघितलंय की त्या बाळाची प्रकृती देखील बिघडलेली आहे, तर मला असं वाटतं त्याला खरंच ताबडतोब त्याच्यावर किडनॅपिंगचा चार्ज लागला पाहिजे आणि त्याला आत्ताच्या आत्ता अटक झाली पाहिजे. म्हणून मी आत्ता काही वेळापूर्वी त्यांच्याशी बोलले, ते म्हणाले आम्ही ते इमिडिएटली इन्व्हेस्टिगेट करू असं त्यांनी अश्युरन्स दिलेलं आहे. आता
नक्कीच ताई, यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा हा सुद्धा आहे की खरं तर ही घटना दुर्दैवी घडली, मात्र अशा प्रकारच्या घटना टाळता आल्या असत्या का? कारण याआधी वारंवार वैष्णवीने त्यांच्या घरी सुद्धा या संदर्भात तक्रार केली होती. याबद्दल आपलं नेमकं मत काय, काय आपण आवाहन कराल?
नाही, आता रोज नवीन नवीन खुलासे होत आहेत. आत्ताच्या घटकेला मी जेव्हा मयुरी जगतापशी बोलले तर ती म्हणाली की महिला आयोगाने सांगितलंय की आम्हाला मयुरीची काही कंप्लेंट मिळालीच नाहीये, पण तिच्याकडे त्याचा पुरावा देखील आहे. आणि जर मयुरी जगतापनी नोव्हेंबर महिन्यात महिला आयोगाला कंप्लेंट केली होती तर त्याची दखल का घेतली गेली नाही, का या कुटुंबाला बोलवून घेण्यात आलं नाही, का त्यांच्यावर गुन्हा जो तेव्हाचा झालेला त्याच्यावर काहीच कारवाई पुढे का झाली नाही, असे असंख्य प्रश्न आहेत आत्ताच्या घटकेला. तर मी मयुरीला सांगितलं ते ईमेल्स मला पाठवायला आणि त्या ईमेल्स घेऊन मला पहिला प्रश्न महिला आयोगाला विचारायचा आहे की आत्तापर्यंत याची दखल का घेतली गेली नाही आणि घेतली गेली नाहीये हा फॅक्ट आहे. कारण त्या आत्ता मध्यंतराच्या काळात मी तीन कंप्लेंट्स मी स्वतः महिला आयोगाला दिल्या आहेत, त्याच्यावर सुद्धा फारशी कारवाई झालेली नाहीये. मग काय हे नावापुरता महिला आयोग आहे का असा प्रश्न पडतोय. आणि मला असं वाटतंय की रुपाली चाकणकरांपेक्षा रुपाली ठोंबरेंचं जर आपण बघितलं तर त्या मन लावून प्रत्येक ठिकाणी पोचतात, प्रत्येक मुद्दा लढतात, अतिशय संवेदनशीलपणे लढतात. तर खरं तर अशा व्यक्ती आपल्याला महिला आयोगावर पाहिजेत. तर मी कोणाची बाजू घेत नाही, मी फक्त तुम्हाला जे दिसतं ते बोलतेय आणि मला त्या दोघींमध्ये भांडणं लावून देण्याचा माझा बिलकुल हेतू नाहीये. पण मला असं वाटतं की एखाद्या व्यक्तीला जर ते पद दिलं तर तिथे जाऊन काम करणं हे त्याचं कर्तव्य आहे, नुसतंच मिरवणं हे कर्तव्य नसतं.
अगदी. मात्र हे जे कृत्य घडलं या आधीच्या आपण थोड्या घडामोडी जर का पाहिल्या, याआधी त्यांच्या आईवडिलाला खरं तर वैष्णवीने अनेक वेळा या संदर्भात तक्रारी सुद्धा केल्या होत्या. मात्र आपण पाहतोय की इतक्या एकदा विष घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यावेळी सुद्धा निर्दयी सासरा हा त्या ठिकाणी पाहायला सुद्धा गेला नव्हता.
अगदी
म्हणजे थोडक्यात या प्रकारचे सिग्नल आधी मिळाले होते. हे कृत्य टाळण्यासाठी नेमकं एक कौटुंबिक जबाबदारी म्हणून काय करणं आवश्यक होतं असं आपल्याला वाटतं?
नाही, मला तर त्या पदोपदी या जे सगळे आपण ज्याला रेड फ्लॅग्स म्हणतो ते सगळे रेड फ्लॅग्स होते. पहिलं म्हणजे तिने जेव्हा ती गरोदर होती तेव्हा तो नवरा म्हणणं की बाबा हे बाळ माझं नाहीच आहे, अमुक तमुक, आणि मग तिला शेवटी रॅट पॉयझन खाल्लं, चार दिवस ती हॉस्पिटलमध्ये होती, सासरकडचे कोणीच तिला बघायला आले नाहीत. ते जेव्हा तिच्या वडिलांनी मला फोनवर सांगितलं मला खूप वाईट वाटलं. पण मला एकीकडे आई वडिलांचं पण हे चढलं की इतका काय अगतिकपणा होता की त्या मुलीला परत जाऊन सासरी धाडलं त्यांनी. कुठेतरी मला वाटतं समाजाचं जे दबाव असतो, मुलगी परत येण्याचा जी एक टॅबू आहे त्याच्यामुळे त्यांनी तसं केलं असावं. पण मला ते बोलताना असंही म्हणाले की आम्ही साधी माणसं आहोत, हे मोठे मोठे लोक होती, राजकारणी लोक होती. पण आत्ताच्या घटकेला एक महत्त्वाचा भाग म्हणजे या मुलीचा, या मुलाचे जे मामा होते जलिंदर सुपेकर नावाचे, त्या जलिंदर सुपेकरांवर देखील अशी अनेक गंभीर, म्हणजे मी आता काही मिनिटातच एक सुसाईड नोट मी ट्विट करणार आहे, तर ती पी एस I Ashok Sadre नावाचे जळगावचे एका पी एस आयनी आत्महत्या केली होती आणि त्या आत्महत्येची नोट खरंच वाचून दाखवण्यासारखी आहे. त्याच्यात सरळ लिहिलंय की कलेक्शनचा पैसा मिळाला नाही म्हणून त्यांचा मानसिक छळ केला, एवढंच नाही तर दिवाळीला सोनं दिलं नाही म्हणून सुपेकरांनी त्या अशोक सादरेंचा मानसिक छळ केल्यामुळे त्यांनी नाईलाजाने आत्महत्या केली असं त्या सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं असताना प्रकरणं सगळी दाबणं, सगळं हे करणं, आणि आत्ताच्या घटकेला मला अशी माहिती मिळतीये की ते अगदी हेडक्वार्टर्सपासनं औरंगाबाद, नाशिक, नागपूर या सगळ्या जेल्सचा ॲडिशनल चार्ज त्यांच्याकडे आहे. आणि एवढंच नाही तर कराडची सुद्धा जी सरबराई चालली आहे ती त्यांच्याच कृपेने चालली आहे असं देखील मला कळतंय. आता या सगळ्या गोष्टी मी हळूहळू बाहेर काढणार आहे. आणि मी काल रात्री सीएम ऑफिसला विनंती केली आहे. हे सगळं सुसाईड नोट, त्यांच्यावर चाललेला पाचशे कोटीचा आत्ता जी चौकशी लावली आहे, कारण कारागृहांमध्ये जी आपण खरेदी करतो त्याच्यात पाचशे कोटीचा भ्रष्टाचार झाला असं राजू शेट्टींनी जे मांडलं होतं त्याची चौकशी सुरू असताना साध्या माणसाला सस्पेंड केलं जातं, मग सुपेकरांना का गेलं गेलं नाही?
हम्म
एवढंच नाही तर आत्ताच्या घटकेला त्यांच्याकडे संभाजीनगर, नाशिक, नागपूर सगळ्याचा ॲडिशनल चार्ज आहे, तर कशासाठी आहे? मला असं वाटतं सीएम ऑफिसनी ताबडतोबीची दखल घेतली गेली पाहिजे, कारण अशी माणसं असतात जी अशा कुटुंबांना, लोभी कुटुंबांना समर्थन देतात आणि म्हणून अशी सगळी कृत्य करण्याचं धाडस, धमक ही या कुटुंबांमध्ये येते.
बरोबर. एक महत्त्वाचा मुद्दा खरं तर कुठल्याही एखाद्या आरोपीला अभय जर मिळाला तर त्याची गुन्हेगारीची जी कृत्य आहे त्याचं समीकरण जे आहे ती मालिका कायम राहते. मात्र आपण जर थोडा निलेश चव्हाणच्या केसचा अभ्यास केला की त्याच्या पत्नीने खरं तर याआधी तक्रार दाखल केली होती, मात्र त्यावेळी निलेश चव्हाणला कुठली अटक किंवा कारवाई, कठोर कारवाई झाल्याचं पाहायला मिळालं नाही आणि त्यामुळेच निलेश चव्हाण पुन्हा अशा अशा प्रकारचे घाणेरडे कृत्य करत राहिला.
एक्झॅक्टली.
यावरती नेमकं आपलं काय म्हणणं आहे? पोलीस प्रशासन याला कितपत जबाबदार आहे?
नाही, म्हणूनच मी आता हे सु सुपेकरांचं नाव कशासाठी घेतलं, कारण अशा त्या करिश्माचे मामा जर जालिंदर सुपेकर असतील, आय जी लेवलचे ऑफिसर असतील, त्यांनी एक फोन जर त्या पोलीस स्टेशनला केला, कशाला करतील ते निलेश चव्हाणला अटक? पण याच्या आधी जेव्हा मयुरी जगतापनी पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर केली होती तेव्हाही हे पूर्ण कुटुंब फरार होतं आणि फरार असताना ती करिश्मा जाऊन मयुरीच्या आईवर आणि भावावर एफ आय आर करते आणि पुन्हा फरार होते. हे जे झालंय ते पोलिसांच्या मदतीनेच झालंय ना, आणि मग मदत पोलिसांनी का करावी?
हम्म
तर त्यांच्यावर वरदहस्त होता सुपेकरांचा, म्हणूनच हे सगळं झालंय. म्हणून मला सुपेकरांच्या मी वैयक्तिक त्यांना ओळखत पण नाही, पण अशी माणसं जी असतात ती असं सगळी मदत करतात, म्हणूनच आज वैष्णवीला प्राण गमवावे लागले.
हम्म
हे प्रत्येक वेळेस आपण बघतो, पोलीस त्यांची कारवाई करत नाहीत, दबावाला बळी पडतात, सामान्य माणसाचं कोणीही कुठलंही पोलीस स्टेशन ऐकून घेत नाही. म्हणूनच उलट मयुरीकडनं मला कळलं की त्यांच्याकडे पण पैशाची मागणी झाली पोलिसांकडनं, हे आणि एक मोठं धक्कादायक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जर थांबायच्या असल्या तर मला वाटतं खूप खूप काही करण्याची गरज आहे आता महाराष्ट्रात.
हम्म नक्कीच. खरं तर एका प्रकारे अप्रत्यक्षपणे गुन्हेगारांना पाठिंबा देण्याचं हे कृत्य आहे. मात्र या व्यतिरिक्त आता कसपटे कुटुंबाशी संवाद साधल्यानंतर कसपटे कुटुंबियांचं असं म्हणणं आहे की मकोका अंतर्गत यावरती कारवाई करण्यात यावी, याबद्दल आपलं नेमकं काय मत आहे?
नाही म- नाही कसं असतं, मकोकाचे काही कायदे नियम आहेत, त्याच्यात जर असे संघटित गुन्हेगारी हा त्यातला एक भाग झाला जी आहे, पण त्यांच्यावर यापूर्वी तीन ते चार जर असे असेच गुन्हे असले तरच तो मकोका लावता येतो, असा आत्ताचा मकोका कायदा म्हणतोय. पण मला वाटतं की त्याच्यात आता बदल करण्याची गरज आहे की काय असं वाटायला लागलंय. पण आत्ताच्या घटकेला मकोका लावता येईल की नाही हे मला डाऊटफुल वाटतंय. जरी ती संघटित गुन्हेगारी असली तरी सुद्धा लावता कायद्याच्या निकषामुळे लावता येणार नाही.
अगदी नक्कीच ताई, खूप खूप धन्यवाद आपण पुढारी न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल. एक ब्रेकिंग न्यूज पाहूया.